नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, दुचाकी चोरणाऱ्या चोराला ठोकल्या बेड्या, चार दुचाकी हस्तगत. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार हे हद्दीत गस्त करीत असताना पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा भारतनगर नाशिक या ठिकाणी दोन चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांना माहिती देऊन दोन पंचांना सोबत घेऊन भारतनगर नाशिक येथे मस्जिदच्या बाजूची गल्ली नंबर बारा नंदिनी नदीच्या किनारी सुमारे पाच वाजता सापळा रचला असता एक इसम हा एका Honda Shine motorcycle number M H सदोतीस ए एफ त्रेपन्न शून्य सात या वाहनावर बसलेला दिसला. सदर वाहनाशेजारी बजाज कंपनीची विकांत मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा एफ वाय पंच्याण्णव शहाऐंशी उभी होती. सदर इसमाने पोलीस पथकास पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी सदर इसमास पाठलाग करून पकडले व त्याचा नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचं नाव सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, राहणार भारतनगर असे सांगितलंय. सदर इसमाकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदर दुचाकी वाहने चोरी केल्याचे सांगितले. तसेच इतरही दोन दुचाकी वाहने त्याने चोरी केल्याची कबुली दिली. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आज दुपारनंतर डी बी पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की भारतनगरमध्ये एक इसम दोन चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी घेऊन येत आहे. त्या अनुषंगाने आमचे डी बीचे पी एस I Shaikh आणि डी बीचे ए एस I सोनार त्यांच्या पथकासह भारतनगर येथे पोहोचले आणि सदर आरोपीला दोन गाड्यासह ताब्यात घेतलं. त्यांनी अजून दोन गाड्याची आपल्याला कबुली दिली. अशा त्याच्याकडून चार मोटरसायकल आपण रिकवर केलेल्या आहेत. सध्या तर एकच आरोपी आहे, त्याच्याकडून आपल्या मुंबई नाका पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे ओपन झालेले आहेत आणि एक गुन्हा गंगापूरचा आहे आणि एक गुन्हा इंदिरानगरचा आहे. असे चार मोटरसायकल आपण त्याच्याकडून रिकवर केलेले आहेत. या रेकॉर्डवरचा आहे सोहेल उर्फ बब्बू पप्पू अन्सारी हा भारतनगरचाच राहणार आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त सर तसेच आमचे झोन वनचे पोलीस उपायुक्त सर, सहाय्यक पोलीस आयुक्त धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्या डी बी पथकाने केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.